जय श्रीराम मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज काय झालं, आज आलो मी आत्ता गुरं बघण्यासाठी. गुरं आमची लांब गेलेली आहे डोंगरामध्ये, तिथं मी गुरांना आणायला निघालो आहे. तर चला तर मग आपण जाऊया. खूप लांब असल्यामुळं खूप चालायला लागतं. तिथनं आलो आपण, इथं जाता जाता आपल्याला एक मंदिर गावतं रुक्मिणी मातेचं. इथं आपण आता आलो पाय पडाय. इथनं पाया पडून मग आपण जाणार आहे त्या डोंगरावर. तिथं आपली गुरं आहेत. आपल्या इथं देवीच्या इथं रुक्मिणी मातेच्या इथं. जय श्री. इथून घेतलं दर्शन आपण, आता जाऊया आपण गुरांना. भावांनो, या रुक्मिणी मातेचे घेतलं दर्शन आणि निघालो आपलं गुरं आणायसाठी. तर चला तर मग न वेळ करता जाऊया आपण. खूपच लांब आहे मित्रांनो, गुरं काय आमची लय लांब गेल्या ते, त्याच्यामुळं काय आता ला- जावं लागते आता. मला तर काय अजून गुरं काय गावाना झाल्यात, तर बघतोय आता गावत्यात का नाही. आलोय मी या ठिकाणावरती, पण तिथं नाही येत गुरं. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता, हे असल्या जंगलामध्ये गुरं गावणं पॉसिबल आहे. तर आत्ताच्या व्लॉगमध्ये एवढंच, तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.